आणि या शिंदे परिवाराच्या आयोजनातून या ठिकाणी आजची ही प्रवचनाची या ठिकाणी सेवा आहे. प्रत्येक माणसाला एक ना एक दिवस जायचं आहे, हे जगातलं अंतिम सत्य आहे. कोणीही या ठिकाणी थांबणार नाही. परंतु जात असताना पाठीमागं काहीतरी त्यांनी सदाचाराच्या माध्यमातून, संस्काराच्या माध्यमातून, विचाराच्या माध्यमातून किंवा आपल्या कार्याच्या माध्यमातून पाठीमागं जे काय ठेवलेलं आहे, जगामध्ये काय आहे ती आठवण आहे. आलं का लक्षात? तुम्ही आम्ही जगामध्ये आल्याच्या नंतर काही ना काहीतरी जगामध्ये आठवण ठेवली पाहिजे. निदान घरातले नसू द्या, तालुक्यातले नसू द्या, महाराज त्या ठिकाणी एक ना एका माणसाच्या जर डोळ्यात जर पाणी आलं तर नक्कीच त्या माणसाने आपल्या जीवनाचं काय केलं, सार्थक केलेलं आहे असं समजावं. असं ऐका, किती दिवस जगलाय याला महत्त्व नाही, कसा जगलाय अतिशय महत्त्वाचं आहे. जीवनामध्ये आपण काय केलंय? दादांनी, विलास दादांनी मला सांगितलं की बाबांना निर्व्यसनी होते, पूर्ण कधीही मांसाहार केला नाही, शाकाहारी होते. आलं का लक्षात? असं जीवन होतं, निर्व्यसनी जीवन. अखंड आपलं जीवन देशसेवेसाठी मिलिटरीमध्ये त्या ठिकाणी समर्पित केलं आणि आपल्या संसाराची जडणघडण करत असताना आपली मुलं मुली या ठिकाणी सुसंस्कारित या ठिकाणी केलेले आहेत. ऐका, संस्कार जर नसतील तर त्यांचे सोहळे होत नाहीत. दशक्रिया, पिंडदान, वर्षश्राद्ध हे दुसरं वर्ष आहे. आलं का लक्षात? काहीतरी घरामध्ये संस्कार दादाने पेरलेला आहे. ज्या पद्धतीने आपण शेतामध्ये पेरू त्याच पद्धतीनं उगवत असते, लक्षात ठेवा. बीज बोये बबुल का आम कहाँ से लाये. संत सांगतात या ठिकाणी, बाबळीचं जर झाड लावलं तर त्या ठिकाणी आंबे येतील का? नाही, काटेच उगवणार आहेत. तर आपण जर सुसंस्काराने जर जगलो असेल, आपल्या पिढीला जर संस्कार लावण्याचं जर त्या ठिकाणी प्रयत्न जर जडणघडणीमध्ये आपलं जर आयुष्य संसारासाठी जर गेलं असेल तर महाराज त्या ठिकाणी समजायचं की यांनी आपल्या जीवनामध्ये नक्की काहीतरी चांगलं कर्म केलेलं आहे. असो, अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम यप्रयाती समद्भावम याती नास्त्यत्र संशयः. अंतकालाच्या समयाला देवाचं नामचिंतन होणं अतिशय महत्त्वाचं आहे. अखंड जीवनभर तुम्ही आम्ही जर संसारच केला, संसाराच्या संबंधाने जर विचार केला तर तुमचं आमचं शेवटच्या क्षणाला देवाचं नामचिंतन होणार नाही. आणि देवाचं नामचिंतन होणं हे काय आहे? प्रारब्धात असलं पाहिजे. हे लक्षात ठेवा, प्रारब्धाशिवाय देव जोडत नाही. खऱ्या अर्थाने तुम्ही आम्ही या भारत पुण्य पावन अशा भरतखंडे नरदेह प्राप्ती येतो परमभाग्याची संपत्ती. भारतवर्षामध्ये तुम्हाला आम्हाला जन्म प्राप्त झालेला आहे. हे काय आहे? भाग्याचं लक्षण आहे. भरतखंडे नरदेह प्राप्ती.
पहिलं तर नरदेह मिळणं दुर्लभ आहे. आलं लक्षात? मला सांगा, गाढवाच्या अनेक अनेक पशु असतील महाराज त्या ठिकाणी, अशा प्राण्यांच्या जर जन्माला जर आलो असतो तर महाराज त्या ठिकाणी तुम्हाला मला कथा कळाली नसती, कीर्तन कळालं नसतं आणि प्रवचन सुद्धा कळालं नसतं. ज्या अर्थी या ठिकाणी सर्व भाविक मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, या अर्थी या ठिकाणी तुम्ही आम्ही खरं भाग्यवान आहोत. पशुकाय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगती. महाराज त्या ठिकाणी पशुआदिकांना त्याचं ज्ञान नाही, त्याच्यामुळं त्या ठिकाणी तुम्हाला मला ते काय आहे, ज्ञान आहे. याची देही घडे देवाचे भजन, आणि काय ज्ञान नाही कोठे, आणि काय ज्ञान नाही कोठे, आणि काही ज्ञान नाही कोठे. याच देहामध्ये तुम्हाला मला हे जे ज्ञान आहे महाराज त्या ठिकाणी केवळ तुम्हाला आम्हाला चांगलं कळतं, वाईट कळतं, काय करायचं, काय खायचं, कोणासोबत जायचं, हे तुम्हाला आम्हालाच कळतंय. ही बुद्धी केवळ आणि केवळ मनुष्यालाच या ठिकाणी दिलेली आहे. तर या मनुष्य देहाला आल्याच्या नंतर त्या ठिकाणी ऐका, असं नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना तुम्ही आठवा मधुसूदना. तुम्हाला मला हा नरदेह पुण्य पावन मिळालेला आहे, देवाने फुकट दिलेला आहे, लक्षात ठेवा, कुठलीही किंमत घेतलेली नाही देवाने. जेणे हा जीव दिला दान, तयाचे करीन चिंतन, जगजीवन नारायण गायीन गुण तयाचे. संत सांगतात, अरे भगवान परमात्म्याने तुम्हाला आम्हाला जीव हा दान दिलेला आहे, फुकट दिलेला आहे, कोणतीही किंमत मागितलेली नाही. महाराज त्या ठिकाणी एखाद्याला ऐका, एखाद्याला एखादा जर अवयव शरीरातला हात जाऊ द्या, पाय जाऊ द्या, डोळा जाऊ द्या, महाराज त्या ठिकाणी किती करोडो लाखो रुपये जरी दिले तरी तसा अवयव पुन्हा मिळत नाही, त्याला किंमत त्याची माहिती आहे. म्हणून भगवान परमात्म्याने कुठलीही किंमत न घेता तुम्हाला आम्हाला हा देह दिलेला आहे. परंतु काय होते, फुकटच्या वस्तूची माणसाला किंमत कळत नाही, हे लक्षात ठेवा. जगद्गुरु तुकोबाराय त्या काळामध्ये लोकांना ओरडून सांगू लागले, देव घ्या फुका, देव घ्या फुका, नलगे रुका मोल काही. त्यावेळी लोक देव तुकोबारायांना म्हणू लागले, देव नलगे देव नलगे, साठवणीचे रुंदले जागे. देव साठवण्यासाठी जागा नाही, एवढा संसार आमच्या शेंडीपर्यंत आम्ही संसारामध्ये काय बुडालेलो आहोत. कधीतरी विचार केला पाहिजे की आपला हा देह कशासाठी आहे, आपण आता मरणार आहोत, मरणाची सुद्धा काही काही माणसाला आठवण नाही, हे लक्षात ठेवा.
एवढं काही काही माणसं मरणाचं कमवण्याच्या नादामध्ये, हे लक्षात ठेवा, मरणाचं कमवण्याच्या नादामध्ये, मरणाचं पद मिळवण्याच्या नादामध्ये मरणाची आठवण लोक विसरले, लक्षात ठेवा. आणि विसरल्याच्या नंतर तुकोबाराय सांगतात, विसरली तया थोर झाली आणि पचतील खाणी 84च्या. तसा जर हा जर देह जर बघितला तर आईच्या गर्भामध्ये ज्यावेळेस होतो महाराज त्या ठिकाणी देवाला विनंती केली होती, देवा एक वेळ करी या दुःखा वेगळे दुरिताचे जाळे उगवूनी. देवाला सांगितलं होतं, देवा या दुःखाचं वेगळं कर. आईच्या या गर्भाच्या खोलीमध्ये महाराज त्या ठिकाणी सुख असतं का? काय सांगू गर्भीची यातना, मज भोगिता नारायणा, मांस मळ मूत्र जाना, तुझ क्षणो क्षणा ध्यात असे. देवाला विनंती केली होती आणि बाहेर आल्याच्या नंतर त्या ठिकाणी देवाला विसरला आहे, लक्षात ठेवा. आणि विसरणं हे लक्षात ठेवा माणसाचा स्वभाव आहे. आणि माणूस हिताच्या ठिकाणी विसरल्याशिवाय राहत नाही, हे लक्षात ठेवा. हिताच्या ठिकाणी विसरल्याशिवाय राहत नाही. हित खऱ्या अर्थाने जर बघितलं तर तुम्हाला आम्हाला सदाचारी वर्तनाकडे, संस्काराने, विचाराने, आचाराने जो विचार संपन्न आहे मनुष्य तो खऱ्या हितवान आहे, लक्षात ठेवा. एक वेळा पंढरीला नाही जाऊ द्या, खऱ्या अर्थाने बाबाचं पुण्यकाल आहे हा की पंढरीची वारी या काळामध्ये आलेली आहे. तर एक वेळ ज्या तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, भगवान परमात्मा पुंडलिक रायाची जी सेवा होती त्याच्यासाठी धावून आला होता. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. आलं का लक्षात? भक्त पुंडलिकाच्या भावार्था गोकुळ येऊनी झाला एका. भगवान परमात्मा त्या ठिकाणी त्या सेवेच्या माध्यमातून तो येत असतो. म्हणून तुम्ही आम्ही या ठिकाणी यास नरदेहाला आल्याच्या नंतर पशुआदिकांना हे ज्ञान नाही. पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगती, काय एक उपजताची मरती, बहिरी अंध होती पांगुळमुखी. अशा पद्धतीनं भगवान परमात्म्याने शरीर दिलं आहे. जोपर्यंत चांगलं आहे, जोपर्यंत पाय चांगले आहे, डोळे चांगले आहेत, वाणी चांगली आहे, आलं लक्षात, तोपर्यंत देवाचं चिंतन केलं पाहिजे. आणि एकदा काय इंद्रिय थकली महाराज त्या ठिकाणी, मग कुठेही जाता येत नाही. एक वाटलं चला आपण आळंदीजवळ आहे, पंढरीजवळ आहे, दर्शनाला जाऊ, जाता येत नाही. हे लक्षात ठेवा. जोपर्यंत इंद्रिय शरीर चांगलं आहे, बलवत्तर, जवळ सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय, तव तू आपुले स्वहित पाय, तीर्थयात्रे जाय चुकू नको. म्हणून याच शरीराने तुम्हाला आम्हाला देवाची प्राप्ती करून घेता येते, याच्यासाठी देह दिलेला आहे. निजात्म प्राप्ती लागोनी देवे केली मनुष्य योनी, तो देवाचा विश्वास बुडवणी, विषय सेवनी निजपतन, विषय सेवनी निजपतन. म्हणून हे शरीर हे काय आहे, किमती आहे, याचा तुम्ही आम्ही क्षणाक्षणाला विचार केला पाहिजे की हे शरीर जाण्याच्या अगोदर तुम्हाला आम्हाला एक ना एक दिवस त्या देवाची आठवण झाली पाहिजे, तरच तुमचा आमचा अंतकाळ काय होईल, साजरा होईल, चांगला होईल. शरीर किती किमती आहे, परंतु त्याच्यापेक्षा देवाचं नामचिंतन किमती आहे. ये तन कीमती है मगर है विनाशी, ये तन कीमती है मगर है विनाशी, कभी अगले क्षण के भरोसे ना रहना, कभी अगले क्षण के भरोसे ना रहना, निकल जाएगी ये काया दो पल में, निकल जाएगी काया दो पल में, कभी अगले क्षण के भरोसे ना रहना, कभी अगले क्षण के भरोसे ना रहना. म्हणून याच शरीराने तुम्ही आम्ही देवत्वाला प्राप्त होऊ शकतो. अनेक अनेक जणांचे उदाहरण आहे की देव प्राप्त करून घेतलेले सगळ्यांना माहिती आहे. राजा परीक्षितीला कळालं की 7 दिवसामध्ये काय आहे, माझा मृत्यू आहे. विचार केला नाही की त्या ठिकाणी एवढं मोठं राज्य आहे, धन आहे, संपत्ती आहे, सेवक आहेत. राजाने गादीचा त्याग केला, गंगा तटावर गेला राजा आणि 7 दिवसामध्ये काय केली, मुक्ती मिळवून घेतली, आपलं जीवन सार्थक केलं. काळ सार्थक केला त्याने, काळ सार्थक केला त्याने, धरिला मनी विठ्ठला, धरिला मनी विठ्ठला, काळ सार्थक केला त्याने, काळ सार्थक केला त्याने. किंवा काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या पूजने, प्रदक्षिणा तुळशीच्या. म्हणून हा देह जरी नाशवंत असला, नाशवंत देह जाणारच. अलग लक्षात, नाशवंत याचा स्वभाव आहे. शास्त्रामध्ये तीन प्रकारचा नाश सांगितलेला आहे, आश्रय नाश, परता नाश. अलग लक्षात, एक ना एक दिवस हे शरीर जाणार आहे. हा देह नाशिवंत मळमूत्राचा बांधा. ज्यावेळेस मदालसा माता पाळण्यामध्ये झोपवलेल्या मुलाला उपदेश करते, लक्षात ठेवा, पाळण्यातल्या झोपलेल्या मुलाला उपदेश पोहोचेल का महाराज? परंतु त्या मदालसा मातेनं त्या बाळाला उपदेश केला की बाबा, हे शरीर नाशवान आहे, हा तुला एक ना एक दिवस मरायचं आहे, जायचं आहे. मरण्याच्या अगोदर काय कर, आठवण कर की आता शेवटचा श्वास येण्याच्या अगोदर तुला जे जीवन मिळालेलं आहे, आयुष्य जे मिळालेलं आहे, अल्प आयुष्य मानव देह शत गणिले ते अर्धरात्र काय, मध्य बालक तो पिढा रोग क्षय काय, भजना शिवरले ते पाहे. म्हणून हे जे आयुष्य आहे ते नुसत्या संसारामध्ये घालू नको. नुसती संसारातली कामं करण्यामध्ये, संसाराचं ओझं वागवण्यासाठी गाढवासारखं महाराष्ट्र ठिकाणी तुम्ही आम्ही राब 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 तो संसारामध्ये कधी सुद्धा आठवण त्या देवाची येत नाही. अब तुम कब सुमिरोगे राम, अब तुम कब सुमिरोगे राम, झूठी माया झूठी काया, अखेर मौत निदान, कब सुमिरोगे राम, अब तुम कब सुमरोगे राम. कबीर महाराज सांगतात या ठिकाणी, ऐका, कधी स्मरणार आहेस? तुकडोजी महाराज सांगतात, क्या किया क्या किया क्या किया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको खो दिया, जिसे पाना था उसको खो दिया. जे कमवायचं आहे ते कमवलं नाही. ऐका, सिकंदर बादशाहने जग जिंकलं होतं, सगळ्यांना माहिती आहे, सगळं जग जिंकलं होतं. आणि जग जिंकल्याच्या नंतर महाराज त्या ठिकाणी ज्यावेळी आता मरणाची वेळ आली, शरपंजरी पडला बादशाह महाराज त्या ठिकाणी, त्याच्या एक लक्षात आलं, अरे माझ्याकडे सर्व आहे, संपत्ती आहे, घोडे आहेत, हत्ती महाराज त्या ठिकाणी सेवक आहेत, सगळे राज्य ताब्यात आहे, परंतु आता मला या जगाचा निरोप घ्यावा लागेल. लक्षात आलं की आता मी मरणार आहे. सेनापतींना सगळ्यांना सांगितलं, ऐका, जाताना एक तुम्हाला संदेश आहे, ज्यावेळी माझा जीव जाईन त्यावेळी काय करा, तिरडीवर ज्यावेळेस झोपवलं जाईन त्यावेळेस एक काम करा, माझे दोन्ही हात असे मोकळे ठेवा आणि जगाला कळू द्या की सिकंदराने सगळं जग मिळवलं, धन मिळवलं, सर्व काही सगळ्यांवर राज्य केलं, सर्व धन संपत्ती सगळे मिळवली, परंतु सिकंदर बादशाह येतानाही मोकळा आला आणि जातानाही मोकळा गेला. हे लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही आम्ही त्याचा विचार केला पाहिजे. क्या लेके आया बंदे, क्या लेके जाएगा, दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला. आलं का लक्षात? म्हणून काही सुद्धा तुम्ही आम्ही सोबत घेऊन जाणार नाही. म्हणून त्याच्यासाठी मोह, ममता, माया ठेवण्याची काही गरज नाही. म्हणून तुम्ही आम्ही एकच विचार क्षणाक्षणाला केला पाहिजे की माझा शेवट कसा गोड होईल. शेवट तो भला माझा बहु गोड झाला. छातीवर हात ठेवून जगद्गुरु तुकोबाराय जगाला सांगू लागले, मरण माझे मरून गेले, मज केले अमर हे. एवढा आपल्या भक्तीवर काय पाहिजे? विश्वास पाहिजे. तुम्ही आम्ही भक्ती देवाची करतोय, परंतु तुमची आमची निष्ठा नसते. जास्त निष्ठा निष्ठी जसा संसारातून थोडा वेळ सापडून तसा आपण देवाकडे जातो, हे लक्षात ठेवा. परंतु तुमचा आमचा जो जन्म आहे भक्ती करण्यासाठी आहे, हे लक्षात ठेवा. असोनी संसारी जिव्हे वेगू करी. तुमचा आमचा संसारातलं जीवन कसं असलं पाहिजे? अलिप्त कमळ जळी जैसे, सत्यवादी करी संसार सकळ. ज्याप्रमाणे कमळ कुठं राहतंय? चिखलामध्ये येतंय, परंतु कमळ महाराज चिखल अंगावर घेत नाही. तसंच संसारामध्ये तुम्ही आम्ही राहायचंय, परंतु मी आणि माझं पण एकदा सोडलं की तुम्ही आम्ही काय देव झाल्याशिवाय राहणार नाही. मी आणि माझी ऐशी आठवण विसरले जयाचे अंतकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. संन्यासी अवस्था तुम्हाला आम्हाला चार अवस्था सांगितलेल्या आहेत: ब्रह्मचारी, गृहस्थी, वानप्रस्थी आणि संन्यास. हे लक्षात ठेवा. या अवस्थेप्रमाणे तुम्ही आम्ही जीवन जगलं पाहिजे. आणि शास्त्राने विधीने सेवन विषय त्यागाते विधीनं जर तुम्ही आम्ही जीवन जगलं तर तुमचा आमचा काळ हा सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु माणसं पुढंच चालतात, माणसं मागचं जीवन बघत नाही. मागे वळल्याशिवाय महाराज त्या ठिकाणी मागचे दिवस आठवत नाहीत. काही काही माणसं पुढं जगत असताना एवढा विचार करत नाहीत की आपण कोण होतो, आपण कुठं आहोत. आपण वागत असताना, चालत असताना विचार केला पाहिजे. ऐका, कितना खोया कितना पाया तोल सके तो तोल, हिरा गवाया तूने माटी के मोल, हिरा गवाया तूने माटी के मोल. ऐका, हिऱ्यासारखं अरे जीवन आहे तुझं. हिरा कसा निखळला महाराज त्या ठिकाणी, हिरा जसा चमक देतो, कुठं जरी ठेवला तरी महाराज त्या ठिकाणी त्याची चमक झाकत नाही. तसं तुम्हाला आम्हाला हे शरीर प्राप्त झालेलं आहे, देह प्राप्त झालेला आहे. त्याचा तुम्ही आम्ही विचार क्षणाला केला पाहिजे. काळाची बावडी पडेल बा जेव्हा सोडवेन तेव्हा माय बाप. काळाची उडी किती पडते आणि कशी पडते सगळ्यांना माहिती आहे. कोरोनामध्ये सगळ्यांना ज्ञात आहे, सगळ्यांना लक्षात आहे. किती करोडपती असू द्या, लक्षाधीश असू द्या, ज्यावेळेस दवाखान्यात गेला आणि दवाखान्यात गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी लगेच फोन 2 दिवसाला का होईना आला की तुमचा पेशंट गेला. देवाने कोरोना पाठवून सुद्धा काही काही माणसाला महाराज त्या ठिकाणी काही उपयोग झाला नाही, लक्षात ठेवा. त्याच कोरोनाच्या काळामध्ये एक घटना अशी घडली, सगळ्यांनी पाहिली असेल. बाप मेलेला आहे, गाडीमध्ये बसवलेला आहे. मेलेल्या बापाचं दुःख करण्याच्या ऐवजी बाप गाडीमध्ये घरी आणला आणि घरी आणल्याच्या नंतर त्या ठिकाणी ऐका, मेलेल्या बापाचं दुःख करण्याच्या ऐवजी त्या मुलांनी वकिलाकडे जाऊन जमिनीची सगळ्या इस्टेटीची कागदपत्रे जमा केली आणि बापाचा, मेलेल्या बापाचा काय घेतलाय, अंगठा घेतलेला आहे. लक्षात ठेवा, हे सगळ्यांनी क्लिप बघितली असेल, आलं लक्षात. एवढा मोठा कोरोना देवाने पाठवून सुद्धा लोकांना काही फरक पडत नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही आम्ही प्रथमतः माणूस झालो पाहिजे, लक्षात ठेवा. माणसालाच काय आहे, बुद्धी आहे आणि इतर प्राण्याला बुद्धी नाही, हे लक्षात ठेवा. मला सांगा, गावामध्ये काही काही सप्ताह होतात, काही काही गाढवांनी विचार केला की म्हणले चला गावातलेच लोक काय करते, म्हणले दरवर्षी सप्ताह करते तर 8-8 दिवसात म्हणले आपण मी पंढरपूरला जाऊ, वीणा आणू, टाळ आणू, पखवाज आणू. कधी घडलंय का असं? कारण की त्यांना ती बुद्धी नाही, हे लक्षात ठेवा. केवळ माणसाला काय आहे, बुद्धी आहे. म्हणून हा मनुष्य देह काय आहे, अनमोल आहे. मनुष्य जन्म अनमोल रे, मिट्टी में ना रोल रे, अब जो मिला है फिर ना मिलेगा, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. राम नाम तू बोल रे, जीवन में रस घोल रे, अब जो मिला है फिर ना मिले, कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. पुन्हा प्राप्त होणार नाही. तू लाख करे हिफाजत, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा पंछी एक दिन रहेगा पिंजरा खाली, उड़ जाएगा पंछी एक दिन रहेगा पिंजरा खाली. एक ना एक दिवस जायचं आहे, लक्षात ठेवा. ज्याप्रमाणे तुम्ही आम्ही खाली राहत असताना शहरामध्ये भाड्याने रूम घेतो, 1 BHK, 2 BHK, 3 BHK. मला सांगा किती दिवस? 1 वर्षाची मुदत असेल, 4 वर्षाची मुदत असेल, लय तर लय लय जवळच असेल तर 10 वर्ष सखा भाऊ जर असेल तर राहून देईल. मला सांगा, एक ना एक दिवस ते काय करायचं तुम्हाला मला खाली करायचं आहे. तसंच या शरीरामध्ये जो आत्माराम आहे, एक ना एक दिवस काय निघून जाणार आहे महाराज त्या ठिकाणी. एक ना एक दिवस तुम्हाला आम्हाला या शरीरात आज चालू आहे, आज तुमचे आमचे अवयव चांगले आहेत, परंतु ज्यावेळेस नाक मुख गळू लागले, लाळ आणि शेंबूड महाराज त्या ठिकाणी सगळे काही इंद्रिय एक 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 राजीनामा दिल्याच्या नंतर तुम्हाला आम्हाला एक लक्षात ठेवा की या देहातला आत्माराम सुद्धा निघून जाणार आहे. त्याला सुद्धा जसं तुम्हाला आम्हाला कपडे नवे चांगले वाटतात, लक्षात ठेवा, तुम्हाला आम्हाला कपडे फाटल्याच्या नंतर, जीर्ण झाल्याच्या नंतर तुम्हाला मला कपडे जुने वापरू वाटतात का? नाही. तसंच तो चैतन्य आहे, आत्माराम जो आहे महाराज त्या ठिकाणी, त्याला सुद्धा नवीन शरीर घ्यावंसं वाटतं त्या ठिकाणी, तुम्हाला आम्हाला सोडावंसं वाटतं. म्हणून हा देह काय आहे? क्षणभंगूर. क्षणभंगूर नाही भरवसा, वारे सावध तोडा माया आशा, काही न चले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोरा हे ओळसा, काळाची हे ओढी पडेल बाजेव्हा, काळाची हे उडी पडेल बाजेव्हा, सोडविना तेव्हा माय बापा, सोडविना तेव्हा माय बाप, सोडविन राजा देशीचा चौधरी, सोडविन राजा देशीचा चौधरी. किती जवळच्या असू द्या, तुम्हाला मला काळाच्या तडाख्यातून, काळाच्या जबड्यातून तुम्हाला मला कोण